कुणकेश्वर जत्रोत्सवास अवघे काही दिवसच शिल्लक राहिले आहेत. याच पार्श्वभूमीवर पूर्वतयारीनं जोर धरलाय. हे नियोजन नेमकं कसं असेल याबाबत माहिती दिली आहे कुणकेश्वर देवस्थान ट्रस्ट अध्यक्ष एकनाथ तेली यांनी.
नमस्कार. सर्वप्रथम तुमचं आणि तुमच्या न्यूज चॅनलचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत, आभार. तर आत्ता म्हटल्याप्रमाणे येणाऱ्या 2026 15, 16, 17 फेब्रुवारी जे आमची महास्थानाची स्वयंभू श्रीदेव कुणकेश्वर कोकणची काशीची जो मोठा महामहोत्सव आहे, म्हणजेच महाशिवरात्र, ही 15, 16, 17 फेब्रुवारी 3 दिवस सलग आहे. आणि त्या दृष्टिकोनातून जो आजचा वाढता ओघ बघता पर्यटकांचा, भाविकांचा, तर यावेळेला भरपूर प्रमाणात, मोठ्या प्रमाणात गर्दी होणार आहे. आणि त्या दृष्टिकोन येणाऱ्या सगळ्यांच्या सुरक्षतेच्या संदर्भात, त्या सगळ्याच ह्याच्या संदर्भात काळजी घेणं आणि त्यांना चांगल्या प्रकारे मनप्रसन्न दर्शन देणं आणि सगळ्या इथल्या ज्या काय सुविधा असतील त्या सगळ्या मग स्वच्छता असेल, पाणी व्यवस्था असेल किंवा आणि ज्या ज्या काय राहण्याच्या सोयी असतील, भक्तनिवास असेल, स्वच्छतागृह असेल, ज्या ज्या काय गरजेच्या सोयी आहेत त्या दृष्टिकोन त्या मार्गस्थ करण्याच्या दृष्टिकोनातून श्रीदेव कुणकेश्वर देवस्थान ट्रस्ट, ग्रामपंचायत कुणकेश्वर, सेवा मंडळ मुंबई, आणखीन सर्व ग्रामस्थ या ठिकाणी त्या लेवलने त्या दृष्टिकोन तयारीला लागलेले आहेत. मग त्याबद्दल सांगायचं तर आत्ता भव्य दिव्य अशी मंडप व्यवस्था या ठिकाणी उभारण्याचे चालू केलेलं आहे. आता जवळजवळ मी आता जवळजवळ 15-20 झाले ह्या परिसरातील किंवा महाशिवरात्रीच्या अनुषंगाने जी होणारी येणारी जी काम आहे त्या मी 15-20 दिवसापूर्वीच या ठिकाणी चालू केलेली आहे. त्यापैकी मंडप व्यवस्था ही स्वतःची व्यवस्था या ठिकाणी आम्ही देवस्थानच्या मालकीची आम्ही या ठिकाणी मागच्या गेल्या यात्रेच्या वेळी घेतलेली आहे आणि त्यामुळं तो एक चांगल्या प्रकारे विषय मार्गस्थ झालेला आहे आणि त्याचंही आता काम चालू आहे. दुसरी व्यवस्था या ठिकाणी जी कलरकाम आहे, रंगकाम आहे, रंगरंगोटी जी आहे ते आमचे मार्गदर्शक किंवा या ठिकाणी प्रत्येक गोष्टीवर आम्हाला सल्ला देणारे, आणखीन त्या ठिकाणी आमच्यावर हातात हात घालून काम करणारे आमचे पालकमंत्री हे ह्यासुद्धा यांच्या सहकार्यातून आणखीन मार्गदर्शनातून हे भव्य दिव्य कलरकाम रंगरंगोटी याचं काम जोरात चालू आहे. आणि ती रंगरंगोटी एवढ्या म्हणजे पूर्णतः जे काय परिसर आहे, जे काय पूर्ण आजूबाजूची छोटी मोठी जी मंदिरं आहेत, आतून बाहेरून मोठं मंदिर आणि त्याला सगळ्या कलाकुसरी कलरकाम केल्यानंतर एक सुंदर या ठिकाणी त्या ठिकाणी सगळं मनप्रसन्न आणि भाविक भक्तांना आनंद वाटेल, उत्साह वाटेल, समाधान वाटेल अशा प्रकारची रंगरंगोटीचं काम युद्ध पातळीवर चालू आहे. त्या ठिकाणी पादचारी पूल किंवा दर्शन रांगा ज्या पुलावरून जाणार आहेत त्या पादचारी पुलाचं सुद्धा पालकमंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली सुंदररित्या या ठिकाणी काम चालू आहे. तुम्ही जर बघितला तर शासकीय काम असं म्हणणार नाही, वैयक्तिक काम जसं आपण स्वतःच करतो अशा प्रकारे पालकमंत्री सुद्धा आणि आम्ही सुद्धा चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी पादचारी पुलाचं काम उद्याच्या 25 तारीखपर्यंत पूर्ण करण्याचे आदेश कालच्या जी काय आमची उरसची मीटिंग झाली, सन्माननीय पालकमंत्री आमचे कॅबिनेट मंत्री नितेशजी राणे यांच्या अध्यक्षतेखाली यात्रा नियोजनची <clears throat> meeting झाली आणि त्या मीटिंगमध्ये पूर्ण प्रशासन जिल्ह्याचं, आरोग्य यंत्रणा, जिल्हा पोलीस अधीक्षक, पोलीस यंत्रणा किंवा ज्या ज्या काय आज गरजेच्या सगळ्या यंत्रणा आहेत त्या सगळ्या यंत्रणा त्या ठिकाणी उपस्थित होत्या. दूरसंचालन किंवा हे ज्या ज्या काय गोष्टी आहेत, लाईट व्यवस्था असेल, त्या सगळ्या गोष्टींचे त्या ठिकाणी प्रत्येक अधिकाऱ्यांना, प्रत्येक खाते प्रमुखांना आमच्या पालकमंत्र्यांनी सक्त आदेश दिलेले आहेत की येणाऱ्या भाविक भक्ताला कुठलंही कमतरता होणार नाही, त्यांच्या सगळं आरोग्याची या पूर्ण याची काळजी आपण सर्वांनी घेतली पाहिजे आणि त्या ठिकाणी आपला कुठलंही खातं किंवा कुठलंही साईट त्या ठिकाणी कमी पडणार नाही अशा प्रकारचे सक्त आदेश आमच्या पालकमंत्र्यांनी सर्व खात्यांना, सर्व अधिकाऱ्यांना दिलेले आहेत. त्याच्यामुळं आम्ही उद्या येणारे जे काय भरगच्च गर्दी किंवा आणि काय असेल त्या लोकांना सुद्धा या ठिकाणी शिस्तीत दर्शन मिळावं, चांगल्या प्रकारे मनप्रसन्न, आनंदी, समाधान व्हावं आणि त्या प्रकारे दर्शन मिळावं अशा प्रकारचं ते पण नियोजन आम्ही आमच्या ग्रामस्थांना, ते कसं वाडी आमच्या गावच्या 4 वाड्या आहेत आणि 4 वाड्याप्रमाणे स्वयंसेवक जवळजवळ एका पाळीला 3 तासाची पाळी असते, 200 ते 250 स्वयंसेवक या ठिकाणी कार्यरत असतात. त्या ठिकाणी त्याप्रमाणे आम्ही वाडीवार पत्र देऊन प्रत्येक वाडीने त्या स्वयंसेवक किंवा त्या स्वयंसेवकांचं किंवा त्या दर्शन रांगाचं नियोजन एकदम जबरदस्त करण्याच्या दृष्टिकोनानं आमच्या चारही वाड्या म्हणजे आमचं पूर्ण गाव लागलेलं आहे. आणि त्यात ग्रामपंचायतसुद्धा हातात हात घालून आम्ही देवस्थान ट्रस्ट आणि ग्रामपंचायत, त्याचप्रमाणे सेवा मंडळ मुंबई आणि आमचे सर्व ग्रामस्थ आणि आमचे सर्व देवसेवक हे त्या दृष्टिकोन येणाऱ्या 15, 16, 17च्या महाशिवरात्रीच्या निमित्ताने सर्व गुणसंपन्न तयारीला हातात हात घालून कामाला लागलेले आहेत आणि ती सगळी व्यवस्था चांगल्या प्रकारे मार्गस्थ होईल याची आम्हाला पूर्ण खात्री आहे. त्यानंतर जे कुणकेश्वरला येणारे जे सर्व रस्ते आहेत, टोटली सर्व रस्ते ते चांगल्या प्रकारे साईड पट्टी असेल किंवा कुठे खड्डा असेल, कुठल्याही येणाऱ्या भाविक भक्ताला जराही त्याचा त्रास होणार नाही, प्रवासाचा त्रास होणार नाही अशा प्रकारचे आदेश आमच्या पालकमंत्र्यांनी त्या बांधकाम विभागाला दिलेले आहेत, संबंधित खात्याला, संबंधित अधिकाऱ्यांना दिलेले आहेत. अशा प्रकारे त्यानंतर पार्किंग व्यवस्था आता बघितलं तर कालचा जो डिसेंबरचा शेवटचा जो आठवडा गेला तो हजारो भाविक भक्तगण जवळजवळ 3-3, 4-4 तास इथं उभं राहून दर्शन घेत होते. एवढी मोठी गर्दी आणि एवढा मोठा कायापालट या ठिकाणी झालेला आहे.
तर त्या दृष्टिकोनातून पार्किंग व्यवस्था आम्ही जे इकडनं मालवण आणि ह्या बाजून जी येणारी जी वाहनं आहे त्यासाठी MTDCच्या खाली आणि त्याच्या पुढे तिकडे पार्किंग व्यवस्था केलेली आहे. या बाजूने रत्नागिरी म्हणा किंवा खारेपाटण किंवा ह्या बाजूची पूर्ण जी वाहनं येणारी आहेत, नांदगावपासून जी वाहनं येणारी आहेत ती आपण जी ST shed असते, STचा जो वरती डेपो असतो त्या ठिकाणी जवळजवळ 3-4 ठिकाणी त्या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. त्यानंतर इकडून जे देवगडसून जे काय सागरी मार्गाने जी वाहनं येणारी आहेत त्यासाठी ते त्या ठिकाणी सुद्धा मंदिराच्या पाठीमागे 3 ते 4 ठिकाणी वाहनतळ आम्ही केलेले आहेत, जेणेकरून कुठल्याही भाविकाला, भक्तगणांना किंवा कुठल्याही वाहनाला त्याचा त्रास होणार नाही अशा प्रकारची काळजी आम्ही ग्रामस्थ, ग्रामपंचायत आणि देवस्थान ट्रस्टने प्रत्येक गोष्टीमध्ये लक्ष दाखवून घेतलेले आहे. आणि बोलायचं झालं तर या दृष्टिकोनातून मी आत्ता ज्या आमच्या गेल्या वर्षी 10 देवस्वाऱ्या आल्या, एक पूर्ण वातावरण भक्तिमय वातावरण पूर्ण जिल्ह्यात निर्माण झालं होतं. रांगोळी, पताका, त्याच्यानंतर रोषणाई किंवा तुमचं हे गुढी, ह्या सगळ्या जे काय त्या त्या गावामध्ये त्या त्या वाड्यामध्ये जी काय भक्तिमय वातावरण निर्माण झालं होतं त्या गेल्या वर्षाला, तसंच वातावरण ह्यावेळीसुद्धा निर्माण होणार आहे. कारण आमच्या आता संपर्कात बऱ्याच देवस्वाऱ्या आहेत, मग त्यांना मी आवाहन करेन आणि ज्या संपर्कात आहेत त्यांनासुद्धा आणि ज्या संपर्कात नाही त्यांनासुद्धा मी या निमित्ताने आवाहन करेन की ज्यांना या आमच्या महास्थानाला, ऊर्जास्थानाला ज्यांना भेट घ्यायची आहे, देवादेवाची भेट द्यायची आहे, अशा सगळ्या देवस्वाऱ्यांना मी लवकरात लवकर नोंदणी करण्यासाठी मी ह्या दृष्टीने मनपूर्वक आवाहन करेन. का तर त्या पद्धतीत आम्हाला सर्व नियोजन करावं लागतं. एवढी जी मंडळी येणार त्याची रयत येणार हजारोंच्या संख्येने. आता गेल्या वर्षी बघा आचरा आणखी जी रामेश्वर जी मंडळी आली ती जवळजवळ 10 ते 15 हजार लोक त्याच्या देवाबरोबर आले होते. आणि त्या रयतेने किंवा त्या देवसेवकांनी किंवा संबंधित सगळ्या देवसेवकांनी जी काय जबरदस्त त्या ठिकाणी मंदिर आपल्या या समुद्रात सुद्धा 2 बोटी फटाक्यांच्या आणल्या होत्या आणि ती काय विद्युत ह्याचं जे काय त्याने फटाके उडवले किंवा ते वरती उडवल्यानंतर जो काय एक सुंदर मनमोहक म्हणजे नेत्रदीपक असा जो काय त्यांनी फटाक्यांची आतषबाजी केली ती सुद्धा गेल्या वर्षी आमचे सगळे भाविक भक्तगण आमच्या या बीचवर बघत होते. थोडक्यात सांगायचं म्हणजे काय की अशा प्रकारचा जो भक्तिमय पूर्ण जिल्हा भक्तिमय वातावरण निर्माण झालं होतं, अशा प्रकारचं भक्तिमय वातावरण याही त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने पुढे होणार आहे असं आज आम्हाला या सगळ्याची खात्री पटते आहे. मग त्या दृष्टीने त्या सगळ्या देवस्वारांनी लवकरात लवकर इथं नोंदणी करून आम्हाला सहकार्य करायचं आहे.
त्यानंतर दुसरा महत्त्वाचा विषय म्हणजे जे आता देवगडवरून जो कुणकेश्वर येणारा जो मधी बागवाडी रस्ता आहे आणि तिथं जो आज कित्येक वर्ष मधला काही एक 500-700 मीटरचा जो पॅच जो कच्चा राहिलेला आहे, तर त्या संबंधित जमीन मालकांना मी एक मनपूर्वक विनंती करीन की इकडे जे भाविक भक्तगण येणार आहेत ते आमच्या देवाच्या दर्शनासाठी येत असतात आणि मनप्रसन्न दर्शन घेऊन समाधान होऊन समाधान करून ते आपला मार्गस्थ आपल्या परतीला लागत असतात. पण एवढी पूर्ण जिल्ह्याचा प्रवास करून आल्यानंतर तिथला जो पॅच आहे तो पूर्ण पॅच तेवढ्या ह्याच्यासाठी फक्त पूर्ण जिल्ह्यात केलेला प्रवास तिथं प्रवासी पूर्णतः नाराज होतो. तर मी त्या सगळ्या जमीन मालकांना आवाहन करेन की जे काय असेल तुमचं कोर्ट किंवा कोर्ट मॅटर आणि काय असेल ते लवकरात लवकर मिटून उद्याच्या येणाऱ्या यात्रेच्या पूर्वी त्या जमीन मालकांनी तिथं डांबरीकरण करण्यासाठी अनुमती द्यावी. हे त्यांना खरोखरच मी विनंती, हात जोडून विनंती करेन की त्या सर्व जमीन मालकांनी आम्हाला त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे सहकार्य करायचं आहे. महत्त्वाचं BSNL आज दूरसंचारण जे काय त्यांनाही मी नेटवर्कच्या संदर्भात सुरळीत होण्यासाठी आज भरपूर मोठा प्रॉब्लेम आहे, तर त्याही सोयीची महत्त्वाची गरज असते. त्यावेळेला दरवर्षी हा फज्जा उडत असतो. तर संबंधित जे काही यंत्रणा आहे, जे काही अधिकारी आहेत, त्याही त्या नेटवर्क किंवा त्या BSNL किंवा जिओ असेल, तुमचं बाकी इतर सगळ्या असतील, Idea असेल किंवा आणि ज्या काही नेटवर्क असतील, त्या सगळ्यांना मी विनंती करेन की इथं या ठिकाणी दूरसंचालन हे नेटवर्क जो आहे तो सुरळीत होण्यासाठी कुठल्याही प्रकारे त्याच्यात कमतरता होणार नाही, भाविक भक्तगणांना कुठल्या प्रकारचा त्या बाबतीत त्रास होणार नाही, यासाठी या सर्वांनी आम्हाला सहकार्य करायचं आहे आणि त्या दृष्टीने सर्व कामं मार्गस्थ करायची आहेत. या ठिकाणी विद्युत वाहिन्या ज्या आता काम झालं आहे विद्युत वाहिन्यांच्या, तर त्यांनाही आम्ही विद्युत वाहिन्या किंवा त्या सर्व खात्याला आणि त्या अधिकाऱ्यांना विनंती करेन की जो काय त्रास होतो, साईड पट्टे खचलेले आहेत किंवा त्या ठिकाणी अनाठाई नको त्या घटना घडण्याची शक्यता आहे, तर असं काही आमचा जो महामहोत्सव आहे ते कुठल्याही प्रकारला कशाही प्रकारचा 1% पण डाग लागणार नाही. येणारा महामहोत्सव चांगल्या प्रकारे पार पडावा ह्यासाठी सर्व खात्यांनी सर्वच लोकांनी महत्त्वाचं म्हणजे आता ह्या जे काही लाईट व्यवस्था आहे ते त्या खात्याला सुद्धा मी विनंती करेन की त्यांनी लवकरात लवकर जे काही कामं राहिलेली आहेत ते लवकरात लवकर भूमिगत केल्यानंतर ती जे काय त्या ठिकाणी साईड पट्ट्या किंवा साईडला जे काही वाहनं तिथं अपघात होण्याची जी काय शक्यता आहे ती शक्यता त्यांनी दूर करावी आणि त्यांनी चांगल्या प्रकारे काम या ठिकाणी करावं. महत्त्वाचं सांगायचं म्हणजे मगाशीच बोललो मी, आमचे जे 4 वाडे आहेत 250 ते 300 लोक एका पाळीला असतात 3 तास, त्याही लोकांनी चांगल्या प्रकारे आपल्या प्रत्येक भाविकाला, भक्तांना किंवा पर्यटकांना चांगल्या प्रकारे दर्शन कसं मिळेल त्याचंही नियोजन आमच्या चारी वडाने म्हणजे पूर्ण गावाने या ठिकाणी चांगल्या प्रकारे केलेलं आहे. तर अशा प्रकारे यावेळेला आम्ही परत विद्युत रोषणाई जी मागच्या वेळेला होती ती एकत्रित बघता किंवा हा जो यात्रेचा जो पूर्ण परिसर बघता ते विद्युत म्हणजे आमच्या ग्रामस्थांनीच आम्हाला सूचना केली की विद्युत रोषणाई आणि आतमध्ये जे काय फुलांची सजावट होते त्या फुलांची सजावट डबल गतीने किंवा डबल ह्याच्याने त्या ठिकाणी व्हावी आणि विद्युत रोषणाईसुद्धा डबल गतीने किंवा डबल प्रमाणात त्याचा आपण विचार करावा. आणि त्या दृष्टीने आम्ही तो त्या आपण त्या ह्याच्यात तो त्या लेवलने आम्ही तो विषय घेतलेला आहे. म्हणजे विद्युत रोषणाईसुद्धा तिन्ही बाजूने होण्याच्या दृष्टीने आम्ही प्रयत्नशील आहोत. आणि ते जे फुलांची जी सजावट, सुंदर सजावट आणि मनप्रसन्न तिथं मंदिरात आल्यानंतर जे काय ते सजावट किंवा आणि बघितल्यानंतर तिथलं वातावरण किंवा इतर बघितल्यानंतर प्रत्येक भाविकाला आनंद वाटेल अशा प्रकारची त्या ठिकाणी फुलांची सजावट त्या ठिकाणी होणार आहे. या दृष्टिकोनातून जी भजने परत दरवर्षी आमच्याकडे भजनांचा नोंदणी होते, मुंबईपासून भजने येतात, हरी हे सगळं वातावरण भक्तिमय करतात, हरिनाम सगळं या म्हणजे आमच्या महास्थानाला एवढा भक्ती चरणी जाऊन ते लोक भक्ती करतात की हा पूर्ण परिसर दुमदुमून जातो भक्तिमय वातावरणात. तर त्यांनाही मी विनंती करेन की सर्वांनी लवकरात लवकर या ठिकाणी नोंदणी करून या 3 दिवसात त्यांनी आपल्या भजन कलेचा भजन सादर करून आपल्या कलेचा कस लावून येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचा चांगल्या प्रकारे त्यांचं मनोरंजन होईल अशा प्रकारे त्यांनी त्याही भजन कलाकारांनी आणि भजनी संघाने चांगल्या प्रकारे या ठिकाणी आम्हाला सहकार्य करायचं आहे. त्यानंतर बांधकाम विभाग असू देत, विद्युत विभाग असू देत, सुरक्षा विभाग असू देत, दूरसंचार विभाग असू देत, आरोग्य विभाग असू देत, त्याच्यानंतर रस्ते, पाणी, वीज ह्या सगळ्या गोष्टींचा काल जी आमची पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली त्या ठिकाणची सभा झाली, त्या पूर्ण जिल्ह्याचं प्रशासन होतं, कलेक्टर आणि पूर्ण त्यांचं प्रशासन, जिल्हा पोलीस अधिकारी आणि त्यांचं पूर्ण खातं, आरोग्य सगळ्याच खात्याचे सगळे अधिकारी होते. त्या ठिकाणी पालकमंत्री त्या ठिकाणी असे आदेश दिलेले आहेत की कुठल्याही प्रकारे येणारा भाविक भक्त त्यांना कुठल्याही प्रकारची कमतरता असणार नाही आणि आरोग्याचा पण चांगल्या प्रकारे सर्वांनी त्यांचा ते पाणी, शुद्ध पाणी, आता या ठिकाणी शुद्ध पाण्याचा आम्ही युनिट चालू केलेला आहे, 1 रुपयात 1 लिटर पाणी ग्रामपंचायत आणि ट्रस्टच्या वतीने. त्याच्यानंतर आपण इथं त्या सगळ्या रूममध्ये गरम पाणीचं एक युनिट बसवलेलं आहे. पाणी स्वच्छता, जे बाथरूमचं वगैरे असतं सांडपाणी, ते स्वच्छ करून ते माडझाडांना ते एक युनिट बसवलेलं आहे. म्हणजे अशा प्रकारे आणि पूर्ण गावातली स्वच्छता, ही स्वच्छताही चांगल्या प्रकारे होण्याच्या दृष्टिकोनातून सर्व ग्रामस्थांनी आम्हाला उत्तम प्रकारे त्यांचं सगळं सहकार्य चालू आहे. म्हणजे एकंदरीत बघता उद्याचा 15, 16, 17 फेब्रुवारी 2026चा जो महामहोत्सव आमच्या महास्थानाचा आहे तो जबरदस्त कितीतरी पटीने पुढे जाणार आहे आणि एक भविष्यातला आणि इतिहासातला एक मोठा रोमांचकारी या ठिकाणी तो कार्यक्रम होणार आहे. भव्य दिव्य असा तो महामहोत्सव होणार आहे असं नक्कीच हे होतं. आणि त्या दृष्टीने मी त्या निमित्ताने सर्व भाविक भक्तगणांना मी मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा देईन. आणखीन त्यांच्या मनोकामना आमचा महादेव पूर्ण करेलच आणि उत्तम आयु आरोग्य त्यांना लाभो असे मी कुणकेश्वर चरणी प्रार्थना करतो. आणखीन मी इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.